बारदाना नावाचा संजय जगताप यांनी लिहिलेला कथासंग्रह वाचतोय. त्यातली कमळीच्या कळा ही कथा वाचतोय. आमदाच्या उन्हाळ्यात कमळीचं लग्न झालं. अंगापिंडानं रंगारूपानं जांभळासारखी ठसठशीत कमळी लग्नात चांगली घोडनवरी वाटत होती. कमळी दिसायला जराशी काळी सावळी होती, पर नाकी डोळी नीटस. त्यातच तरुणपणामुळं तिचा रंग अधिकच खुलला होता. बघता बघता लग्न सराई संपली. एकदा परतीनं कमळी सासरला गेली आणि आखाडीला तिला सुदाम्यानं माहेरला आणलं. तिच्या रंगारूपात बदल झाला होता. आधीच उठावदार असलेली कमळीची कांती अधिक चकाकली होती. तिचं रंगरूप बदलून गेलं होतं. अंगावर मूठभर मांस वाढलं होतं. त्यानं तिचा चेहरा अधिक उजळून गेला होता. कमळी जशी रूपानं देखणी तशीच स्वभावानं पण साजरी होती. गिरणीचा पट्टा सुरू व्हावा तसं ती बोलायला लागली की समोरच्याला बोलून बोलून गपगार करायची. तिच्या या स्वभावानं तिच्याजवळ कायम एक दोन सोबतीनी संग राहायच्या. कमळीच्या बदलत्या कांतीची जाणीव तिच्या आईला झाल्याशिवाय राहिली नाही. रात्रीची जेवणं आटोपल्यावर तिनं भांडे घासता घासता कमळीला विचारलं, किती महिने झाले ग? दुसरा नेमकाच लागलाय पौर्णिमेपासून. कमळी ओठातलं हसू सांडून देता ओठ दाबून म्हणाली. तशी सावित्री म्हणली, अगं तू असं वागणं आता जमायचं नाही बघ. उगं कुणाला बडलं बडलं काही सांगत जाऊ नकोस. लोकांची नजर लय वाईट असते या पाय. मी काही बोललो नाही तरी लोकांना समजतंय की ते काही येड्यागर खुळे थोडेच आहेत. कमळी समजावत म्हणाली. तशी सावित्री तिच्याजवळ जात तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली, तसं नवं माय, अगं अशा गोष्टी खऱ्या असल्या तरी आपल्या तोंडानं बोलू नये. कुणाच्या मनात काय आणि कुणाच्या मनात काय असतंय हे तुला थोडंच कळतंय. जुनं भोल आहे. बरं, तू म्हणशील तसं ते करीन. मग तर झालं. मग हे माये म्हणून सावित्री उठली. तिनं कमळीसाठी अंथरूण टाकलं. कमळीला बोलत बोलत तवाच डोळा लागला. पण सावित्री अजून जागीच होती. तुळईकडं पाहत मागचं पुढचं आठवत होती. मनाशीच बोलत होती. देवा बापानं ऐकलं, माया लेकराचं पोट फळाला आलंय. लोकांसनी किती वाट बघायला लागती या. आपलं देवाने ऐकलं, आता तिला जपलं पाहिजे, चांगल्या डॉक्टरला दाखवलं पाहिजे, त्याची सोय आत्ताच लावायला पाहिजे म्हणून कव्हरच्या कव्हर ती विचार करीत होती. कवा तिचा डोळा लागला आणि कवा नाही. सकाळी उठल्यावर सावित्रीने आनंदाची गोष्ट तिच्या बापाला सांगितली. अहो तुम्ही आता आज्या होणार आहे. काय सांगतीस? अहो मी काय खोटं सांगते वय? 2 महिने उलटलेत आपल्या कमळीला. अशी मस्त प्रवाही भाषा, साधी सोपी भाषा. शब्दालय प्रकाशनाचं हे पुस्तक आहे. श्रीकांत दादांनी पाठराखण केलेले आहे.
आणि हा बारदाना कथासंग्रह मी वाचतोय. भन्नाट कथा आहेत, साध्या सोप्या भाषेतल्या कथा आहेत, गावमातीतल्या कथा आहेत. वर्तमान काळ कवेत घेऊन आपल्यासमोर अतिशय ताकदीनं गाव उभा करणाऱ्या कथा आहेत. नक्की वाचला पाहिजे हा संग्रह, बारदाना, संजय जगताप.